वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चापडगाव येथे अमोल आव्हाड, उपाध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती दापोली यांच्या संकल्पनेतून चापडगावचे दानशूर व्यक्तिमत्व Ravindra Subhash Awhad, P S I Thane, तसेच संदीप सोमनाथ आव्हाड, ठाणे शहर पोलीस यांच्या आर्थिक सौजन्याने शाळेतील एकशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांना ओळखपत्र उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी अमोल आव्हाड यांनी शाळेचे नवनिर्वाचित मुख्याध्यापक कैलास पवार यांचे शाळेच्या वतीनं स्वागत केले. शिक्षक व विद्यार्थी यांना अमोल आव्हाड, सागर आव्हाड, रवींद्र आव्हाड, संदीप आव्हाड यांच्या हस्ते ओळखपत्र वाटप करण्यात आलं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती रेखा बोडके, शालेय व्यवस्थापन समिती चापडगाव अध्यक्ष जयराम सांगळे, कळमखडक शिक्षक वाघसर, फोटोग्राफर युनुस मनियार, दामोदर बोडके, मारुती बोडके, पंत सांगळे, गणपत सांगळे, ऋषिकेश आवटी, साहिल सय्यद, शाळेतील शिक्षिका कविता लोहार, जयश्री सानप, मंगल घुगे, अर्चना पोर आदी उपस्थित होते. चापडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अमोल आव्हाड यांच्या संकल्पनेतून रवींद्र आव्हाड तसेच संदीप सोमनाथ आव्हाड यांच्या आर्थिक सौजन्याने शाळेतील विद्यार्थ्यांना ओळखपत्र वाटप करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती तसेच विद्यार्थी पालकांनी सर्वांचे आभार मानले.
आज सोहळा उत्साहाचा, आज सोहळा आनंदाचा, आज सोहळा उत्साहाचा, आज सोहळा ओळखपत्र वितरणाचा, आज सोहळा ओळखपत्र वितरणाचा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जो कार्यक्रम आहे तो आहे आपला ओळखपत्र वितरण. प्रत्येकाला आपली स्वतःची ओळख असणं खूप गरजेचं आहे. ती निर्माण करायला आपल्याला खूप कष्ट करावे लागतात. मात्र विद्यार्थी जीवनात तुमची ओळख व्हावी म्हणून एक छोटंसं ओळखपत्र आपण दिलेलं असतं. त्याच्यात आपलं स्वतःचं नाव, जन्मतारीख, वडिलांचं नाव, आईचं नाव, मोबाईल नंबर. कारण कधीही जर तुम्ही एखाद्या ठिकाणी हरवलात तर तुमचं ओळखपत्र दाखवून तुम्हाला कोणीही तुमच्या घरी नेऊन पोचवेल, ह्या त्यामागचा उद्देश असतो. आणि शिवाय हा विद्यार्थी कोण आहे, कुठे,
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे उपाध्यक्ष म्हणून गेली आठ महिन्यापासून काम करत आहे.
ऐकायचं सगळ्यांनी.
माझ्या मनामध्ये वेगवेगळ्या संकल्पना, भरपूर संकल्पना आहे शाळेविषयी. तरी मी दापूर या शाळेकरता आतापर्यंत तीन ते चार L E D T V, शाळेसमोर कुंड्या व विविध झाडांची रोपे लावलेली आहे. तसेच आजूबाजूच्या शाळा, तसेच माझे मित्र रवींद्र आव्हाड, संदीप आव्हाड यांनी यांना मी एकच फोन केला आणि त्यांनी एका फोनवर लगेच त्यांनी मला आर्थिक मदत म्हणून शाळे चापडगाव शाळेकरता ओळखपत्र बनवण्याकरता त्यांनी मला लगेच ताबडतोब होकार दिला आणि मी लगेच कामाला लागलो. या संकल्पनेतून या संकल्पनेतून मुलांच्या चेहऱ्यावर एक जणू एक प्रकारचं हास्य म्हणजे एक जणू आनंदच वेगळा वेगळा असतो. आणि एवढं बोलून थांबतो.
वाटतं आमचं बालपण इथं गेलं होतं आणि जेव्हा शाळेसाठी काय करायचं, जेव्हा योग येतो आणि जेव्हा वेळ येते तेव्हा फोन येतो, तेव्हा आम्हाला असं नाही का, आम्ही सर्व बालपण आम्ही ह्या शाळेत घालवलं आहे आणि शाळेसाठी काहीतरी समाजाचं भान ठेवून किंवा समाजाकरता केलं पाहिजे, ज्या शाळेत शिकलो त्या शाळेकरता केलं पाहिजे, त्यासाठी आपण गेलं पाहिजे, केलं पाहिजे या भावनेतून आम्ही हा उपक्रम राबवला. त्यासाठी अमोलनं पहिला फोन केला. अमोलनं फोन केल्यानंतर मी कुठलाही एक मिनिटाचा विलंब न लावता लगेच मला आमचे मोठे बंधू रवी आव्हाड साहेब, मार्गदर्शक आणि आदर्श व्यक्तिमत्व, त्यांनी त्यांना साथ आयडिया सुचवलं फक्त आपल्याला असं असं करायचं आहे, त्यांनी लगेच होकार, अरे तू तू करतोय तर त्यात काही प्रॉब्लेम नाही, तू कर, मी आहे. ओके, मी एक मिनिटाचा विलंब न लावता लगेच त्याला होकार दिला आणि I card वाटप आणि त्याला अर्थसहाय्य असेल, अजून छोटे मोठे आपले डिजिटल आता कम्प्युटरचे कसं आहे कंडिशन शाळेची, कम्प्युटरची लॅब आहे नाही आहे माहीत नाही, पण कम्प्युटरची लॅब पाहिजेच आहे आणि त्यासाठी मग अर्थसहाय्य माहीत भरपूर दिवसापासून मला जयराम भाऊनं पण सांगितलं होतं.
पहिल्यांदा असं घडलं की आम्ही फक्त मी आणि युनुस भाऊंनी एक चर्चा केली की दापूरच्या शाळेला शाळेमध्ये माझी मुलगी आहे, म्हटलं तिलाही भेटले, कसे भेटले, काय भेटले. मग त्यांनी अमोल भाऊंचं नाव सुचवलं आणि मग पुन्हा अमोल भाऊंशी चर्चा झाली आणि अमोल भाऊंनी गावातलेच
फक्त क्लासमेट शोधले आणि एक मिनिटाचा वेळ नाही लावता फोन
गावातली टीम त्यांनी शोधली. म्हणजे गाव माझं आपलं, शाळा आपली, देणारेही आपले, पण त्यांना शोधून काढणं म्हणजे जसं परिस परिस लावल्यानंतर ते सोनं आपण शोधून काढतो तसा काही प्रकार झालेला आहे असं म्हटलं तरी चालेल. मग हे परिसाचं काम आपल्या अमोल भाऊंनी केलं आणि सोनं तर आपल्याकडं आहेच, त्या सोन्यानेही आपल्या सोन्यासारख्या विद्यार्थ्यांना सोनं करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तर मी शाळेच्या वतीने आपणा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप आभार मानते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चापडगावचे नवनियुक्त मुख्याध्यापक आदरणीय कैलास पवार सर, बोडके मॅडम, त्यांच्यासोबतच्या सर्व सहकारी, माझा वर्गमित्र अमोल आव्हाड, संदीप आव्हाड, गावातील प्रतिष्ठित नागरिक. आज या ठिकाणी आम्हाला आमच्या परीनं ज्या शाळेकडून आम्हाला बाळकडू मिळाला आहे त्या शाळेबद्दल काहीतरी करण्याचा योग या ठिकाणी जो आला आहे तो आमच्या मित्र अमोल आव्हाड याच्यामुळे आला आहे. कारण अमोलने आम्हाला फोन केला आणि सांगितलं की आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांनाही जसं शहरी भागातल्या मुलांना ओळखपत्र असतात त्या पद्धतीचे ओळखपत्र प्रत्येक शाळेला देण्याचा मी मानस घेतलेला आहे आणि तो मला पूर्णत्वास न्यायचा आहे. म्हणून त्याने आम्हाला फोन केला की आम्ही चापडगावच्या शाळेसाठी सुद्धा ओळखपत्र तयार करू इच्छितो, तर त्यासाठी आर्थिक मदत हवी आहे, म्हणून आम्ही त्याला होकार दिला आणि त्याच्या रूपाने आज आम्हाला आमच्या शाळेसाठी, ज्या शाळेतून आम्ही शिकून आजपर्यंत मोठे झालो, या या पदापर्यंत आलो, या ठिकाणी आलो, त्या शाळेचं ऋण यातून या माध्यमातून फेडण्याचं आज आमचा योग आला. खरं तर शाळेसाठी खूप काही करण्याची इच्छा असते, परंतु वेळेअभावी आम्हाला या ठिकाणी येता येत नाही. परंतु अमोल यापुढे किंवा आमच्या गावातील इतर ग्रामस्थ असतील, मुख्याध्यापक असतील किंवा बाकी सगळे शिक्षक लोक असतील, शाळेच्या ज्या ज्या गोष्टींची तुम्हाला गरज जाणवते, या डिजिटल युगामध्ये आपले मुलं कुठेही मागे राहू नये यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज जाणवते त्याबद्दल तुम्ही सर्व आम्हाला कधीतरी कानावर टाकत जा आणि ते पूर्ण पूर्ण करण्याचं काम आम्ही निश्चित करत जाऊ.
फक्त शहराच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आम्हाला वेळ मिळत नाही, त्यासाठी म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, परंतु तुम्ही आम्हाला नेहमी सांगत जा. तुमच्या त्या गोष्टींची नक्कीच आम्ही दखल घेऊ आणि शाळेसाठी जे काही करता येईल ते आम्ही यापुढेही करत राहू. खरं तर ही शाळा पाहिल्यानंतर आम्हाला आमचं बालपण आठवतं. पूर्वी मराठी शाळेमध्ये एका वर्गात तीस पस्तीस मुलं असायची आम्ही. आता विद्यार्थी संख्या खूप कमी झाली, इंग्रजी माध्यमांकडे लोकांचा कल वाढला, परंतु पुन्हा आता असे दिवस आले की मराठी माध्यमा.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.